अंधाराच्या फलकावर प्रकाशाचे वेध दे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे, परंपरेच्या वेदनांना कंठामधुनी वाद दे आणि उद्याच्या महिलांना स्वातंत्र्याची भेट दे, स्वातंत्र्याची भेट दे. नमस्कार, मी श्रुतिका शरद पवार आज आपणासमोर स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील मोठे आव्हान या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. परीक्षक महोदय, खरं तर विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्याआधी स्त्री म्हणजे नक्की आहे तरी काय यावर मला प्रश्न करावासा वाटतो. मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ, मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं श्रीमद् भगवद गीता हूँ. पुरुषों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई है, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई है. अशी अवस्था आपल्या समाजातील स्त्रियांची झालेली आहे. मित्रांनो, एखादी स्त्री सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडते, परंतु परत तिला घरी येईपर्यंत निर्धास्तपणा वाटत नाही. कारण आज समाजामध्ये होणारे स्त्रियांवरील अन्याय, अत्याचार, त्यांचा होणारा छळ या सगळ्याला घाबरून त्यांची मानसिकता तशी झालेली आहे. आणि या समाजातील सगळ्या स्त्रियांची मानसिकता बदलणे ही आजच्या काळाची गरज आहे. मित्रांनो, स्त्रीला कधी साडीऐवजी जीन्स पॅन्ट घातल्यामुळं मारलं जातं, तर कधी तिला दोन मुली का झाल्या म्हणून मारलं जातं, तर कधी कधी तिच्याकडून जनावरांप्रमाणे काम करून घेतलं जातं. मग आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली असली तरी देखील तरी देखील आज आपल्या देशातील एक स्त्री सुरक्षित आहे की नाही यावर प्रश्न निर्माण होतोय. पूर्वीच्या काळात जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं तेव्हा या भूमीवरती जुलमी सत्तांचा आतंक माजलं होतं. तिथं लहान मुलींची, आया बहिणींची अब्रू लुटली जायची. तिला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. एवढंच काय तर तिला घराबाहेर पडण्याचा देखील अधिकार नव्हता. पूर्वीच्या स्त्रियांचं आयुष्य म्हणजे काम, काखेत मूल आणि त्या फुकीत होत्या चूल. पण अखेर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एका स्त्रीला संरक्षण मिळालं नाही. तेव्हाच जर आमच्या स्त्रियांना संरक्षण मिळालं असतं तर आज आमच्या देशातील एका सहा वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिला जिवंत मारलं गेलं नसतं. दिल्लीसारख्या ठिकाणी निर्भया नावाच्या मुलीवर अत्याचार करून तिला जिवंत मारलं गेलं नसतं. कोपर्डीसारख्या ठिकाणी एका महिलेवर अत्याचार करून तिचे तुकडे तुकडे करून ते विहिरीत टाकून दिले नसते. आणि डॉक्टर प्रियंका रेड्डीसारख्या महिलेवर अत्याचार करून तिला जिवंत पेटवून दिलं गेलं नसतं.
तरीसुद्धा तरीसुद्धा अजूनही आपल्या देशातील न्यायव्यवस्था म्हणते की आम्ही स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी, स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी नवीन अशा कायद्यांची निर्मिती करतोय. मित्रांनो, कायद्यांची निर्मिती तर झालेली आहे, पण त्याची अंमलबजावणी झाल्याचं आज आम्हाला कुठेच दिसत नाही. पूर्वीच्या काळात एक मुलगी या समाजातील वातावरणात सुरक्षित नव्हती, पण आज तीच मुलगी एका आईच्या गर्भामध्ये सुरक्षित नाहीये. त्यावर मला असं बोलावंसं वाटतं की कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कसा पेटेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर, आणि सांगा कशी घडेल जिजाऊ सावित्री अशा गर्भातच मुली मारल्यावर, अशा गर्भातच मुली मारल्यावर. मित्रांनो, आपल्या समाजातील स्त्रियांना आरक्षण तर आहेच, पण त्या मानाने संरक्षण मात्र कमी आहे. पण पूर्वीच्या काळात जिजाऊ मासाहेबांनी स्त्रियांना आरक्षण न देता संरक्षण दिलं होतं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रांजेगावच्या पाटलानं ज्या आया बहिणींची अब्रू लुटली होती, त्याच पाटलाचे तेच अत्याचारी हात पाय तोडून त्याचा चौरंग करून त्याला भर चौकात बसवलं होतं. परंतु आज जर आपल्या समाजातील पोलीस बांधवांनी एखाद्या नराधमाचा एन्काउंटर केला तर त्यांना अनेक चौकशांना सामोरं जावं लागतंय. ही आज आमच्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. जर एखादी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याच्याकडून आयुष्यभर सुरक्षा करण्याचं वचन मागते आणि तसं वचन देखील तो भाऊ आपल्या बहिणीला देत असतो, पण जर रस्त्यावरून दुसऱ्या कोणाची बहीण जात असेल तर तिच्याकडे तो मान मोडेपर्यंत पाहतो. त्या युवकांच्या भावना बदलणे हे आज आमच्या पुढं मोठं आव्हान आहे. आज जर रस्त्यावरून एखादी युवती जात असेल तर एक तरुण दुसऱ्या तरुणाला म्हणतो की आहोत तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. पण त्याच तरुणांनी आज असे म्हटले पाहिजे की आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, अन्यायास टाकू मारून, अत्याचारास टाकू पुरून, तेव्हाच म्हणू स्वतःला या देशाचे तरुण जेव्हा या भारत देशाला महासत्ताक टाकू करून, महासत्ताक टाकू करून. या भावना सगळ्यांच्या मनामध्ये रुजवणं हे आपल्यासमोर एक मोठं आव्हान आहे. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये असे लिहिले आहे की यत्र नार्यस्तु पूज्यते रमते तत्र देवता.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.